राज्य सरकारने राज्यातील शाळांमध्ये हिंदी भाषेला तिसरी भाषा म्हणून मान्यता दिली आहे. तसेच सर्व शाळांमध्ये हिंदी शिकवणे अनिवार्य केले आहे. त्यामुळे राज्यभरात हिंदी भाषेसंदर्भात राजकीय वातावरण चांगलेच तापले. तिसरी हिंदी भाषा अनिवार्य केल्यामुळे मराठी भाषेचा दर्जा कमी होईल म्हणून राज्यातील शाळांमध्ये हिंदी शिकवणे बंधनकारक करण्याच्या निर्णयाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने विरोध दर्शविला आहे. त्यामुळे मनसेच्या पदाधिकारी यांनी आज शिक्षणाधिकारी कार्यालयात आंदोलन करीत हिंदी भाषेला विरोध दर्शविला आहे. तसेच त्यांनी हिंदी भाषेच्या पुस्तकांची होळी करून राज्य सरकारचा निषेध केला आहे.
महाराष्ट्र निर्माण सेनेचा सरकारचा करायचं काय? या सरकारचा करायचं काय? महाराष्ट्र निर्माण सेनेचा. हिंदीची सक्ती, हिंदीची सक्ती निषेध असो, निषेध असो. हिंदीचा निषेध. महाराष्ट्र निर्माण सेनेचा, महाराष्ट्र निर्माण सेनेचा. या राज्य सरकारने जे हिंदीची सक्ती, भाषेची सक्ती केलेली आहे शाळेवर, त्याच्या निषेधार्थ आम्ही इथे जिल्हा परिषदला आलो होतो. इथे अकोल्याची काही नामांकित शाळा आहे की जिथे पहिली ते चौथी सरकारचा आदेश नसताना सुद्धा हिंदी शिकवल्या जाते. आम्ही याच्या पुराव्यासहित इथे आलो होतो, मात्र तिथे शिक्षणाधिकारी नेहमीसारखे इथे हजर नव्हते. तिथे आम्ही ठिय्या आंदोलन केला, तर त्यासाठी इथला गट एक अधिकारी येऊन आता शाळेमध्ये जाणार आहे आणि त्याकरिता आम्ही आता इथे हिंदीच्या पुस्तकांची होळी केलेली आहे. आम्ही हिंदी सक्ती हे होऊ देणार नाही, यासाठी आम्हाला जेलात जावं लागलं तरी चालेल.